नमस्कार मंडळी, अलका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी गावाला आलेली आहे आणि म्हटलं आता जरा रानात एक फेरफटका मारून यावा. तेवढ्यात मला कोथिंबीर दिसली, तर मला काही राहवलं नाही, म्हटलं आता ही कोथिंबीर आपण घ्यावीच, म्हणून मी ही कोथिंबीर काढून घेते आणि म्हटलं मस्त अशा वड्या करून घ्याव्यात. आणि एकदम ताजी ताजी कोथिंबीर आहे, पाहू शकता तुम्ही. कोथिंबीरीचा सुगंध तर मस्त येतोय तोडल्याच्या नंतर. भरपूर झालेली आहे कोथिंबीर, मस्त वड्या होतील आता याच्या. 2 जुड्या तरी झाले त्याच्या, मस्त झाली आहे कोथिंबीर. आता साफ करून घेते मी, सगळी कोथिंबीर साफ करून घेते आणि तुम्हाला वड्या बनवून दाखवेन. तर आधी कापायच्या आधीच कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर चिरून घ्यायची. चाकू थोडा बारीक असल्यामुळे व्यवस्थित चिरता येत नाही आहे कोथिंबीर. अशी सगळी कोथिंबीर आपण बारीक चिरून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकते, धना पावडर टाकते आणि हा हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो 2 चमचे टाकून घेते. चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि वरून बेसन टाकते. तर ह्या कुरकुरीत वड्या करायच्या चांगल्या, त्यासाठी बेसनाचा वापर मी कमीच करणार आहे. लागेल असं बेसन मी थोडं थोडं टाकून घेते. तीळ टाकून घेते वरून थोडेसे आणि व्यवस्थित मळून घेते हे सगळं. मळून झालेले आहे, आता याचे मी रोल करणार आहे. 3 रोल होत आहे त्याचे.
गॅसवरती पाणी पण तापत ठेवलेलं आहे मी. चाळणीला आता तेल लावून घेते आणि ते रोल केलेले चाळणीमध्ये ठेवून घेते. आता झाकण ठेवून आपण 10 मिनटं वाफ देऊया. 10 मिनटं झालेली आहेत, बघूया आपण. उकडलेल्या आहेत वड्या चांगल्या. आता कट करून घेऊया. पीठ कमी असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित तुकडे करता येत नाहीत, त्याचे कट करता येत नाही आहे व्यवस्थित. सगळ्या वड्या मी कट करून घेणार आहे अशा. आता तळून घेते. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता मी वड्या सोडून घेते त्याच्यामध्ये आणि मंद आचेवरती मस्त आपण वड्या तळून घ्यायच्या आहेत. पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूनी वड्या व्यवस्थित आपण भाजून तळून घ्यायच्या आहेत. तळून झालेल्या आहेत, आपण आता काढून घेऊया एका डिशमध्ये. वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, छान कुरकुरीत झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.